मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत, जय संविधान. गेल्या सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा संपूर्ण भारतभर निषेध झाला, चर्चासुद्धा झाली. काही लोकांनी निषेध केला नाही, काहींनी केला. ती घटना म्हणजे सी जे I Bhushan Gavai साहेब यांच्यावर बूट फेकून मारण्याचा प्रयत्न आणि न्यायालयामध्ये त्यांच्या विरोधामध्ये, त्यांच्या निर्णयाच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करणं, या संदर्भातला आपण बातम्या वाचल्या, सर्व चर्चासुद्धा झालेल्या आहेत विविध विविध न्यूज चॅनलवर असू द्या, वर्तमानपत्रामध्ये, सोशल मीडियावर. तर या संदर्भाने एक गंभीर मुद्दा असा या निमित्तानं उभा राहतो की मुळामध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना एखाद्या कंटेम्प्ट करणाऱ्या आरोपी व्यक्तीला परस्पर माफी देण्याचा अधिकार आहे का, ज्यावेळी त्या व्यक्तीने कोणत्याही प्रकारची माफी मागितली नाही, कोणत्याही प्रकारचा खेद व्यक्त केला नाही, उलट त्या व्यक्तीने या संदर्भाने खूप मोठा काही पराक्रम गाजवला अशा पद्धतीचं तो मीडियासमोर वक्तव्य करीत आहे, न्यायालयाच्या विरोधात सुद्धा बोलत आहे. तर अशा अनुषंगानं चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांनी जी भूमिका घेतली ती योग्य आहे का, या संदर्भाने आपण चर्चा करणार आहोत. मित्रो, सर्वोच्च न्यायालय ही जी संस्था आहे ही काही कुणाच्या बापाच्या घरची संस्था नाही, ती व्यक्तिगत नाही. आणि ज्यावेळेस एखादा ऑफिसर, एखादा अधिकारी, लोकसेवक एखाद्या कार्यालयामध्ये काम करत असतो त्यावेळेस तो व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी काम करत नसतो, तर तो जो पद त्या ठिकाणी अधिग्रहण करत असतो त्या पदाच्या अनुषंगानं तो त्याची ऑफिशियल ड्युटी डिस्चार्ज करत असतो. तर भूषण गवई हे सुद्धा एका भारतीय उच्च संस्थेचे, ज्याला आपण सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालय असं म्हणतो, जे की या संविधानाची गरिमा बाळगणारं किंवा ती जपण्याचं काम करतो, कॉन्स्टिट्यूशनचा कस्टोडियन आहे सुप्रीम कोर्ट. त्याचबरोबर वेळ प्रसंगी प्रधानमंत्री असू द्या, राष्ट्रपती असू द्या, यांचेसुद्धा कान उपटण्याचं काम हे सुप्रीम कोर्ट करत असते. शासनाने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात त्याची समीक्षा करण्याचं कामसुद्धा सुप्रीम कोर्ट करत असते. एवढं मोठं काम या संस्थेचं आहे. आणि अशा या संस्थेचे सरन्यायाधीश म्हणून चंद्रचूड आपले सॉरी भूषण गवई साहेब आहेत. तर सहा ऑक्टोबरला त्यांच्या न्यायदालनामध्ये जी घटना घडली त्यामध्ये राकेश किशोर नावाच्या एका वकिलानं, आता हे प्रकरण आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यामुळं काय त्या प्रकरणामध्ये आपण सविस्तर माहिती घेणार नाहोत, तो वेगळा विषय आहे. एका पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशनवर निर्णय सुनावणी होत असताना त्यांनी त्या जो लिट हे आहे रिट रिट पिटिशनर जो आहे त्याला गवई भूषण गवई यांनी खडे बोल सुनावताना असं म्हणलं, "Go and ask your deity himself to do something. If you say that you are strong devotee of Lord Vishnu, then pray and meditate." असं त्यांचं वक्तव्य होतं. म्हणजे त्या मूर्तीला जे त्याचं जे शिर मुंडकं नाही त्याला ते बसवण्यासंदर्भात तू जा आणि ते प्रार्थना कर आणि काय चिंतन मनन कर आणि तुझ्या देवाला सांग हे करण्याचं, असं त्यांचं ते वक्तव्य होतं. आणि भारतीय संविधानाच्या अनुषंगानं जर आपण बघितलं तर हे वक्तव्य कोणत्याही प्रकारे चुकीचं नाही. ज्यावेळेस एखाद्या न्यायालयासमोर असं प्रकरण येत असते त्यावेळेस त्या न्यायालयाला एखाद्या केवळ पब्लिसिटीसाठी एखादी रिट पिटिशन असती, पी आय एल दाखल होत असते, त्यावर न्यायालयाला त्या व्यक्तीला खडे बोल सुनावण्याचा अधिकार यासाठी आहे, कारण न्यायालयाचा त्यामध्ये वेळ जात असतो आणि न्यायालयाचा अत्यंत बहुमूल्य वेळ जर कोणी खर्ची घालत असेल तर अशा बनावट, बोगस, केवळ पब्लिसिटी स्टंट असणाऱ्या पिटिशन न्यायालय एंटरटेन करून घेत नाही. उलट त्यामध्ये मोठ्या स्वरूपाची कॉस्ट लावून, दंड लावून ती याचिका फेटाळल्या जाते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि अशा संदर्भाने ज्यावेळेस भूषण गवई म्हणले त्यानंतर हा जो राकेश वकील आहे हा म्हणतो की माझ्या स्वप्नामध्ये हा भगवान देव जो कोणी असेल परमात्मा येत होता आणि त्याने सांगितल्याच्या सांगितल्यानुसार मी भूषण गवई यांच्यावर तो हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती घटना घडली सहा ऑक्टोबरला. त्यानंतर संपूर्ण देशभर सर्व जगामध्ये याची चर्चा झालेली आहे. जगामध्ये यासाठी की भारत एक सर्वात मोठं लोकशाही राज्य आहे आणि त्याची चर्चा जगामध्ये होणं साहजिक आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एक कायद्याचा कस्टोडियन, भारतीय संविधानाचा कस्टोडियन म्हणून सुप्रीम कोर्टानं त्या वकिलाच्या विरोधामध्ये कंटेम्प्ट कोर्ट कंटेम्प्टची कारवाई करणंसुद्धा गरजेचं होतं. गरजेचं यासाठी होतं की हे संविधानाची गरिमा राखण्याचं काम, कोर्टाची गरिमा राखण्याचं काम, कोर्टाची इज्जत राखण्याचं काम शेवटी न्यायालयावर असते. आणि आज उद्या कोणीही व्यक्ती जर अशाच प्रकारे जर आपला निषेध व्यक्त करीत राहिला तर उद्या या न्यायालयांना कोणीही विचारणार नाही, कोणी विचारणार नाही. हा जो राकेश किशोर आहे तो पत्रकारांशी बोलताना आजही उद्धटपणे भाषा बोलत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्याला माफ केलेलं आहे, म्हणजे त्याच्याविरुद्ध कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. या संदर्भाने सी जे आय गवई यांनी तो तो प्रकार, तो जी घटना आहे तो घटना विसरलो आहे, मला आता त्या संदर्भात काही बोलायचं नाही, असे त्यांचे काही वक्तव्य आलेले आहेत वर्तमानपत्रांमध्ये छापून. परंतु सुप्रीम कोर्टाकडे एवढी ताकद असताना सर्वांना माहिती असेल, भारतीय संविधान जर आपण चाळलं तर त्यामध्ये एकशे एकोणतीस असेल, एकशे बेचाळीस असेल, एकशे आपले सॉरी दोनशे पंधरा असेल, या सर्व अनुच्छेदांमध्ये एखाद्या व्यक्तीवर कंटेम्प्ट पिट कंटेम्प्ट दाखल करण्याचा अधिकार या कोर्टाला आहे. आणि ती कोर्टानं आपल्या मतानुसार, माझ्या मतानुसार कोर्टानं ती कारवाई करणं अत्यंत गरजेचं होतं, अत्यंत गरजेचं होतं. आता राहिला प्रश्न आपला कायदे बाबींचा, तर सर्वोच्च न्यायालयाला भारतीय संविधानानेच असा अधिकार दिलेला आहे, न्यायालयाचा अवमान जर एखाद्या व्यक्तीनं जर केला असेल, न्यायालयाच्या आदेशाचा अवमानना केला असेल किंवा त्याने एखादं अंडरटेकिंग लिहून दिलेलं आहे तर त्याचा अवमान करणे, त्यानं जर अवमान केला असेल तर त्याच्याविरुद्धसुद्धा अशी कंटेम्प्ट प्रोसिडिंग चालवण्याचा अधिकार आहे. आता सांगितल्यानुसार कलम एकशे एकोणतीस आहे, कलम एकशे बेचाळीस आहे, त्याचबरोबर कलम दोनशे पंधरा कलमसुद्धा आहे. यामध्ये त्यामध्ये संपूर्ण प्रक्रिया दिलेली आहे. आता ह्या ज्या कंटेम्प्टच्या कारवाया ज्या असतात त्या दोन प्रकारच्या असतात, एक दिवाणी स्वरूपाची आणि एक फौजदारी स्वरूपाची. तर दिवाणी स्वरूपाची जी कारवाई असते मित्रो, दिवाणी स्वरूपाची कारवाई म्हणजे ज्या कारवाईमध्ये एखाद्या न्यायालयाचा आदेश असेल, आदेश डिरेक्शन असतील, काही सूचना आदेश असतील, किंवा मग एखाद्या व्यक्तीनं न्यायालयाच्या सुनावणी दरम्यान एखादं काही अंडरटेकिंग त्यानं शा हमी हमीपत्र लिहून दिलं असेल आणि आदेश किंवा हमीपत्राची जर त्यानं स्वतःहून अवहेलना केली असेल, स्वतःहून जर केली असेल आणि <clears throat> इच्छापूर्वक जर केली असेल तर त्याच्या विरोधात दिवाणी कंटेम्प्ट पिटिशन क कंटेम्प्ट प्रोसिडिंग त्यामध्ये लागू होईल. आणि जर एखाद्या व्यक्तीने न्यायालयाच्या आदेश न्यायालयाच्या आवारामध्ये, न्यायालयाच्या किंवा न याच्यामध्ये जर त्यानं समजा एखादी काय फौजदारी पात्र म्हणजे असा जे कालची जी घटना घडली सहा ऑक्टोबरची, त्याप्रमाणे न्यायाधीशाला शिवीगाळ करणे, त्याला उद्धटपणे बोलणे किंवा न्यायालयानं जी सूचना केली त्याचा त्याच ठिकाणी अवमान करणे आणि थोडक्यामध्ये सांगायचं तर म्हणजे एकदम अशी <clears throat> rash असणारी कृती करणे की जेणेकरून न्यायालयावर दबाव निर्माण होईल किंवा न्यायालयाची प्रतिमा निर्माण होईल आणि ती घटना त्या न्यायालयामध्ये जर त्याने केली असेल तर त्याच्याविरुद्ध फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याचे अधिकार या कंटेम्प्टमध्ये आहेत. तर ही होणंसुद्धा त्यामध्ये गरजेचं आहे. त्याचबरोबर जो एकोणीसशे एकाहत्तरचा जो कायदा आहे, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट्स ॲक्ट एकोणीसशे एकाहत्तर, या कायद्यामध्ये सुद्धा अशा तरतुदी दिलेल्या आहेत, त्यामध्ये तरतूद दिलेल्या आहेत. त्यामध्ये काय दिलेलं आहे, त्यामध्ये सुप्रीम सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाच्या अनुषंगानं सुद्धा त्याच्यामध्ये तरतूद दिलेल्या आहेत मित्रांनो. त्याचं जे कलम चौदा जे आहे, तर हे सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टामध्ये त्यांच्या समोर जर एखाद्या न्यायाधीशाच्या समोर जर अशी काय घटना एखाद्या व्यक्तीने जर केली असेल तर त्याची तात्काळ दखल घेऊन त्याच्यावर कंटेम्प्ट दाखल करण्याची त्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे आणि तसं त्याच्यामध्ये त्या कायद्यामध्ये सांगितलेलं सुद्धा आहे. परंतु या सहा ऑक्टोबरच्या प्रकारामध्ये अशी कोणतीही घटना घडलेली नाही, न्यायालयाने त्याची कोणती दखल घेतलेली नाही. आणि याच कंटेम्प्ट का ॲक्ट जो आहे एकोणीसशे एकाहत्तरचा, त्यामध्ये कलम पंधरामध्ये दिलेलं आहे की सुर सर्वोच्च न्यायालय आणि हायकोर्ट उच्च न्यायालय यांना सोडून एखाद्या इतर न्यायालयामध्ये जर असं जर काय प्रकार घडला असेल तर त्यानुसार पंधरानुसार त्यामध्ये कारवाई होईल. आणि त्यामध्ये वेगवेगळ्या त्यामध्ये तरतुदीसुद्धा करण्यात आल्या आहेत. सहा महिन्यापर्यंत त्यामध्ये शिक्षा आहे, दोन हजार रुपयापर्यंत त्यामध्ये दंडाची सुद्धा तरतूद त्यामध्ये करण्यात आलेली आहे. शिक्षा किती आहे, कमी आहे का जास्त आहे, त्यापेक्षा त्या व्यक्तीवर कायद्याचा वचक निर्माण करणे हे संविधानाला अपेक्षित आहे, कायद्याला अपेक्षित आहे. संविधानाचे आपण जे आपण जे कलमं पाहिले त्यामध्ये थोडक्यात जर बघितलं आपण, कलम दोन एकशे एकोणतीसशे जे सांगते ते हे कोर्ट ऑफ रेकॉर्ड आहे. म्हणजे हे न्यायालय काय, कोर्ट ऑफ म्हणजे सर्व न्यायालयाचा अभिलेख ठेवण्याचं काम करणार हे न्यायालय आहे आणि त्याचा अवमान कोणालाही करता येणार नाही असं त्यामध्ये दिलेलं आहे. जे अनुच्छेद एकशे बेचाळीस एक त्याच्या एकशे बेचाळीस जे आहे त्यामध्ये पोट कलम एक जे आहे तर त्यामध्ये न्यायालयाला असे एखाद्या व्यक्तीला कोर्टामध्ये हजर राहू हजर राहण्याचे आदेश देण्याचा अधिकार या क या अनुच्छेदानुसार भारतीय संविधानाला मिळेल. मग तो कोणीही व्यक्ती असू द्या, संस्था असू द्या, पर्सनली त्याला हाय कोर्टामध्ये हजर राहून स्पष्टीकरण द्यावं लागेल त्याचं.
आणि याच याच्यामध्ये एकशे बेचाळीस दोनमध्ये जर समजा संपूर्ण न्याय करण्याच्या दृष्टीने जर काही कारवाई करायची असेल तर सुद्धा सुप्रीम कोर्ट त्या व्यक्तीवर त्याच ठिकाणी कारवाई करू शकते. आणि असा जर प्रकार जर उच्च न्यायालयाच्या बाबतीत जर घडला तर ते आर्टिकल दोनशे पंधरानुसार त्यामध्ये कंटेम्प्टची कारवाई, अवमाननेची कारवाई त्यामध्ये कोर्टाला करता येते. परंतु यामध्ये झालेलं नाही. मे दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा भूषण गवई मुंबईत आले होते सरन्यायाधीश. त्यामध्ये सुद्धा त्यांच्या प्रोटोकॉलमध्ये कमतरता त्यामध्ये दिसून आली, त्यामध्ये व्हायोलेट करण्यात आले त्यांच्या प्रोटोकॉलच्या नियमावलीला. तर अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेस त्यांनी एकशे बेचाळीसचा उल्लेखसुद्धा त्यांच्या भाषणामध्ये केला होता मुंबईच्या. त्यानंतरसुद्धा गवई साहेबांनी आपली जी एक court क custodian of the constitution किंवा सुप्रीम कोर्टाचा सर्वोच्च अधिकारी म्हणून जी गरिमा त्यांनी बाळगायला पाहिजे होती ती बाळगली की नाही हे आपण आपापल्या याच्यानुसार ठरवूयात. तर मला तरी वाटतं यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने एकदम कठोरातली कठोर भूमिका घेणंसुद्धा गरजेचं होतं. गवई साहेबांनी जर मुंबईच्या दौऱ्याच्या दरम्यानच्या द त्याचवेळी जर या अधिकाऱ्यांवर एकशे बेचाळीस जर कारवाईनुसार जर त्यांनी जर त्यांना समन्स समन्स करून जर त्यांना सुप्रीम कोर्टात बोलावून घेतलं असतं, त्याच्यावर जर कारवाई केली असती तर मला तरी वाटते एक खमक्या सरन्यायाधीश म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण झाली असती आणि त्यांनी ही आज ही परिस्थितीसुद्धा त्यामध्ये निर्माण झाली नसती. अशा या परिस्थितीमध्ये सुप्रीम कोर्टानं जी काही कारवाई करण्याचा धाडस त्यामध्ये दाखवलं नाही तर हे निश्चितच अत्यंत मला तरी वाटतं अत्यंत दयनीय अवस्था आहे. सुप्रीम कोर्टाची शोकांतिका निर्माण करणारी आहे. कंटेम्प्ट करणारा व्यक्तीचे वय काय आहे, तो काय करतो, त्याच्यापेक्षाही त्याचा उद्देश काय होता हे पाहणंसुद्धा त्या ठिकाणी न्यायालयाला आवश्यक होतं. परंतु दुर्दैवानं ही घटना घडलेली नाही. सरन्यायाधीश कोणत्या जातीचे आहेत, कोणत्या धर्माचे आहेत यापेक्षा त्यांच्यावर जो अवमानकारक प्रकार त्यांच्याशा त्यांच्याशी संबंधित जो घडलेला आहे त्याचीसुद्धा कमीत कमी सरन्यायाधीशांनी स्वतःहून दखल घेणं गरजेचं होतं आणि या प्रकारामध्ये भविष्यामध्ये त्यांनी घ्यावी अशी सर्वांची आपली इच्छा असेल. कारण असं जर राहिलं तर इतिहासामध्ये अशी नोंद होईल की सरन्यायाधीशांनी सर्वोच्च न्यायालयाची गरिमा कायम राखण्यामध्ये, बाळगण्यामध्ये त्यांनी काहीतरी तडजोड केलेली आहे, कॉम्प्रोमाइज त्या ठिकाणी केलेला आहे. आणि असे कॉम्प्रोमाइज जर एखाद्या न्यायालयाचा सर्वोच्च अधिकारी जर करत असेल तर मग हे जे हायकोर्ट असतील, डिस्ट्रिक्ट कोर्ट, तालुका कोर्ट असतील, यांचं काय चालेल मग?
उद्या तर स्थानिक न्यायालयामध्ये एखादा कोणताही फटीचर माणूस येईल आणि तो न्यायालयाच्या विरोधात काही बोलेल, न्यायाधीशांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करेल, न्यायाधीशांना अरेरावीची भाषा करेल, तर अशा परिस्थितीमध्ये कायद्याचं राज्य राहणार नाही, तर अनागोंदी कारभार त्या ठिकाणी निर्माण होईल. तर या निमित्तानं सर्व एक आपण अपेक्षा करूयात, सुप्रीम कोर्ट याची दखल घेऊन संबंधित व्यक्तीवर कठोरातली कठोर कारवाई करेल, जेणेकरून संविधानाची गरिमा, देशाची गरिमा, भारताच्या सर्वोच्च संस्थेची गरिमासुद्धा आपण या ठिकाणी बाळगणं आपल्याला गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.